तर याच्यातून हेच दिसतंय की Devendra Fadanvis यांना अजिबात कोणत्याही परिस्थितीमध्ये या प्रकरणांचा, फलटणमधल्या घोटाळ्यांचा तपास होऊ द्यायचा नाही. कारण तो जर तपास झाला तर तिथल्या भाजपच्या नेत्यांचे, तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांचे एकापेक्षा एक भयानक असे कांड उघडकीस येतील. हा तपास जर झाला आणि त्याची व्याप्ती वाढली म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी निगडीत अनेक दुर्घटना, अनेक भयंकर घटना ह्या समोर येत आहेत. मग त्याच्या अंधारेंनी म्हटले की जवळजवळ 70 एक प्रकरणं अशी काल ते आंदोलन करत असताना 70 एक लोक अशी तिथं आलेली होती की ज्यांनी केवळ भाजपच्या लोकांनी त्यांना प्रचंड त्रास दिला, त्यांना मारहाण केली. आणि सुषमा अंधारे त्याच्यावर त्या सगळ्यांची एकत्रित मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहेत. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ तयार केला होता आणि तो प्रचंड व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं देवेंद्र फडणवीस हे निर्लज्ज आहेत, बेशरम आहेत, त्यांना जनाची थोडी सुद्धा नाहीये, म्हणजे लोक आता तोंडात शेण घालायची वेळ आली आहे, तरी सुद्धा Devendra Fadanvis, त्यांचं पोलीस खातं, तिथले स्थानिक भाजपचे नेते यांना लाज नाहीये, असं अत्यंत तिखट शब्दामध्ये मी टीका केली होती. आणि ही जी टीका आहे ती किती योग्य आहे याचा पुरावाच Devendra Fadanvis यांनी दिलेला आहे. कसा दिलेला आहे तर त्यांनी त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी तुणतुणं वाजवलं, घसा फोडून सांगितलं की डॉक्टर Sampada Munde यांच्या मृत्यू प्रकरणी SIT नेमलेली आहे. तेजस्वी सातपुते ज्यापूर्वी सातारला SP होत्या त्यांच्या नेतृत्वाखाली SIT नेमलेली आहे, अशी अत्यंत लोणकडी थाप भाजपच्या नेत्यांनी मारली. परंतु वास्तवात अशी कुठलीही SIT स्थापन झालेली नाही. म्हणजे भाजपची लोक किती थापा मारतात आणि ते किती निर्लज्ज बेशरम आहेत हे जे मी म्हणतोय, मग त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचे चमचे असतील, पोलीस असतील, पोलीस सुद्धा भाजपचेच कार्यकर्ते आहेत, भाजपच्याच कार्यकर्त्यासारखं ते काम करतायत. मग ते सातारचे SP Tushar Doshi असतील किंवा त्या फलटण, माण, खटाव या ठिकाणचे पोलीस अधिकारी असतील, पोलीस खातं असेल, तर ते भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखेच काम करतात. तर अशी कुठलीही SIT स्थापन केलेली नाही. केवळ जे साताऱ्याचे पोलीस म्हणजे त्याच्यामध्ये ते जे खांबे आहेत DYSP, ते जे काही तपास करतायत आणि खांबेंचं नेतृत्व SP Tushar Doshi करतायत, तर हा जो काही तपास सुरू आहे सातारा पोलिसांमार्फत चुकीच्या पद्धतीने, संशयास्पद पद्धतीने जो तपास चालू आहे त्या तपासावर फक्त देखरेख ठेवण्याचं अत्यंत थातुरमातुर काम तेजस्वी सातपुते यांच्याकडे दिलेलं आहे. आणि त्या म्हणजे त्यांना तपासातलं काहीही अधिकार नाही, फक्त देखरेख ठेवायची आहे. म्हणजे ते तपास योग्य पद्धतीने चालू आहे किंवा नाही, ते पुरावे गोळा करणे वगैरे या संदर्भातले कुठलेही अधिकार तेजस्वी सातपुते यांना दिलेले नाहीत. तर सुषमा अंधारे जे म्हणतायत की SIT स्थापन करणं म्हणजे एक पथक असायला पाहिजे, आणि त्यांचं तर म्हणणं आहे की उच्चस्तरीय जशी न्यायालयाच्या तो जो अक्षय शिंदे होता ज्याचा मर्डर झाला, तर ते जे प्रकरण आहे त्याची उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली जसा तपास करण्यात आला तशा पद्धतीने हा उच्चस्तरीय तपास व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये निवृत्त न्यायाधीशांची एक एखादी कमिटी असायला पाहिजे, एखादे पोलीस अधिकारी असायला पाहिजे. आता याच्यामध्ये आणखी काही 2-4 जणांचा त्याच्यात समावेश पाहिजे. तर असं एक पथक, SIT म्हणजे पथक, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, तर अशा पद्धतीचं एखादं पथक असायला पाहिजे. तर तसं काही पथक नाही, केवळ तेजस्वी सातपुते यांना देखरेख करण्यासाठी ती नेमणूक केलेली आहे असा आक्षेप सुषमा अंधारे यांनी घेतलेला आहे आणि तो अत्यंत योग्य आहे. आता ह्या ज्या तेजस्वी सातपुते आहेत त्या यापूर्वी सातारलाच SP होत्या, देवेंद्र फडणवीस यांच्याच कार्यकाळात SP होत्या. तर त्या निपक्षपातीपणे या तपासावर देखरेख ठेवतील की नाही याविषयी खरोखर संशय आहे अनेकांना. काही जणांचं म्हणणं आहे की नाही, त्या तपास योग्य पद्धतीने करतील सुद्धा, कारण त्यांचं आणि रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं बरचसं त्यावेळी वाद झालेले होते. ज्या तेजस्वी सातपुते आहेत या Ranjit Naik Nimbalkar, शिवेंद्रराजे भोसले, तर असे भाजपचे जे लोक आहेत यांनी त्रास दिला म्हणून त्यांनी एका वर्षाच्या आतमध्ये तिथून बदली करून घेतली होती असंही बोललं जातं. त्यामुळे या प्रकरणामध्ये जर रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या काही चुका असतील, त्यांच्या काही त्यांच्या वरदहस्त असलेले पोलीस अधिकारी असतील आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जर चुका केली असतील तर त्यांना त्या सोडणार नाहीत असंही बोललं जातंय. परंतु मुळात त्यांना तपासातले अधिकारच दिलेले नाहीत, त्याच्यामुळे त्या कसा तपास करतील याविषयी शंका ही मोठी शंका आहे. आणि Devendra Fadanvis हे यांचा रणजित सिंह नाईक निंबाळकरांना, जयकुमार गोरे यांना प्रचंड मोठा वरदहस्त आहे. तिथल्या पोलिसांनी, म्हणजे जे चुकीचे वागतायत त्या पोलिसांना त्यांचा वरदहस्त आहे. तुषार जोशी सारखा अत्यंत दुबळा व सुमार दर्जाचा SP त्यांनी तिथं साताऱ्याच्या बोडक्यावर आणून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये तेजस्वी सातपुतेंना जरी नेमलं तरी Devendra Fadanvis यांच्या सूचनेनुसारच तेजस्वी सातपुते त्या तपास करतील आणि त्या योग्य पद्धतीने तपास करतील का याविषयी म्हणूनच मोठी शंका आहे. आणि काल तुम्ही बघितलं की काल सुषमा अंधारे यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये जे DYSP होते खांबे, तर त्या खांबेंना त्यांनी जे प्रश्न विचारलेले आहेत तर त्याच्यामध्ये ते म्हणतायत की 6 जणांना याच्यामध्ये आरोपी बनवलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये राहुल धस असतील, सुनील महाडिक असेल, त्याच्यानंतर जायपात्रे पाटील वगैरे, त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे PA 2, तर अशा लोकांना आरोपी बनवलं गेलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे सुषमा अंधारेंचं. आणि ते कशाच्या आधारे, तर डॉक्टर Sampada Munde यांनी जे राहुल धस यांच्याकडे, सुनील महाडिक यांच्याकडे जी काही तक्रार केलेली होती त्या तक्रारीच्या आधारे त्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची नावं घेतलेली होती त्यांनी आणि त्यांच्यात या तक्रारीकडे ज्यांनी ज्यांनी बेजबाबदारपणे दुर्लक्ष केलं तर अशा लोकांना आरोपी बनवायला पाहिजे, हे सुषमा अंधारेंचं म्हणणं होतं आणि ते बरोबरच आहे. जर ह्या सगळ्यांना आणि त्यात संपदा मुंडेने म्हटलं होतं की जर माझं काही बरं वाईट झालं तर ह्या सगळ्यांना जबाबदार धरण्यात यावं, असं जर संपदा मुंडे यांनी म्हटलं असेल तर ह्या लोकांना आरोपी बनवलंच पाहिजे. बाय डिफॉल्ट ते आरोपी होत आहेत, सहआरोपी होत आहेत, परंतु त्यांना सहआरोपी, आरोपी, सहआरोपी असं बनवलेलं नाही. आणि मग याच्यातून असं दिसतंय की Devendra फडणवीसांना या घटनेतला तपास करायचाच नाही. आणि एवढंच नाही की जर हा तपास जर झाला आणि त्याची व्याप्ती वाढली म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी निगडीत अनेक दुर्घटना, अनेक भयंकर घटना ह्या समोर येत आहेत. मग त्याच्यामध्ये आगवणेंच्या मुलींनी आत्महत्येचा केलेला प्रयत्न असो, त्याच्यानंतर ननवरे जे आहेत त्या दाम्पत्याने केलेली आत्महत्या असेल, त्याच्यानंतर बीडवरून आलेले स्वराज्य साखर कारखान्यावरचे मजूर असतील, मुकादम असतील, यांना केलेल्या मारहाणीची प्रकरणं असतील, त्याच्यानंतर आदरकी या गावामध्ये एक झालेल्या मर्डरचा एक प्रकरण आहे, त्याच्यामध्ये जो ज्याने मर्डर केला तो भाजपच्या सरचिटणीसाचा तो भाऊ आहे, त्या प्रकरण तो अजून आरोपी सापडलेला नाही. त्याच्यानंतर अशा अनेक अनेक प्रकरण येत आहेत. अनेक म्हणजे सुषमा अंधारेंनी म्हटले की जवळजवळ 70 एक प्रकरणं अशी काल ते आंदोलन करत असताना 70 एक लोक अशी तिथं आलेली होती की ज्यांनी केवळ भाजपच्या लोकांनी त्यांना प्रचंड त्रास दिला, त्यांना मारहाण केली. आणि एक तर केस असे आहे की जो प्रत्यक्ष मर्डर झालेला आहे परंतु ते आत्महत्या दाखवली गेलेली आहे, कारण तिथं भाजपच्या कुणाच्या तरी इन्व्हॉल्वमेंट होती. तर असले अतिशय 70 एक भयानक प्रकार तिथं झालेले आहेत आणि असे 70 एक लोक तिथं सुषमा अंधारे यांना भेटायला आले होते आणि त्या सुषमा अंधारे त्याच्यावर त्या सगळ्यांची एकत्रित मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहे. तर याच्यातून हेच दिसतंय की Devendra Fadanvis यांना अजिबात कोणत्याही परिस्थितीमध्ये या प्रकरणांचा, फलटणमधल्या घोटाळ्यांचा तपास होऊ द्यायचा नाही, कारण तो जर तपास झाला तर तिथल्या भाजपच्या नेत्यांचे, तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांचे एकापेक्षा एक भयानक असे कांड उघडकीस येतील. धन्यवाद.